नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण सुका जवळा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कधी काय होतं, काही कारणामुळे पूर्ण जेवण करायला वेळ मिळत नाही आणि मग त्यात बुधवार असला तर मग काहीतरी ताजी मच्छी किंवा सुकी मच्छी खावीशी वाटते, पण मग एवढं सगळं जेवण करणार तरी कधी असा प्रश्न पडतो. अशा वेळेला तुम्ही हा झटपट होणारा चविष्ट जवळा भात करा, म्हणजे तुम्ही वेळेतही कराल आणि तुमची इच्छाही पुरी होईल. अतिशय छान होतो हा सुका जवळा भात. तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जवळा धुवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि 5 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे, कारण या जवळ्यावरती जी वाळू असते ती पाण्याच्या तळाशी जाऊन बसेल आणि त्यानंतर आपल्याला वरचेवर जवळा घेता येईल. असं तुम्हाला 3 वेळा तरी करायचं आहे. मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. आता 5 मिनिटांनंतर हा जवळा वरचेवर तुम्हाला काढून घ्यायचा आहे. असं 2 वेळा तरी तुम्हाला अजून पाण्याने धुवून घ्यायचं आहे. फक्त सुरुवातीला तुम्हाला 5 मिनिटं ठेवायचं आहे, नंतर ठेवण्याची गरज नाही. तर सर्व जवळा मी काढून घेतलेला आहे आणि आता बघा यामध्ये जी वाळू आहे ती टाकून द्यायची, म्हणजे पाणीच हे पूर्ण टाकून द्यायचं आहे. तर जवळा मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून चांगला पिळून घेतलेला आहे, कारण याला हिवस वास असतो, त्यासाठी चांगला पिळून घ्या. आणि तांदूळसुद्धा मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ इथे मी 1.5 वाटी घेतला होता आणि 0.75 वाटी जवळा घेतलेला आहे. आता आपण जवळा भात करायला घेऊया. आता इथे गॅस मोठा करून पातेल्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल थोडं इथे जास्तच घाला तरच हा भात खूप छान होईल. तेल तापल्यानंतर 10 लसणीच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. इथे मी 10 पाकळ्या घेतल्या आहेत कारण लहान आहेत, जर मोठ्या असतील तर 5च घ्या. लसूण थोडी लालसर झाली की यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत परतवत राहायचा आहे. कांदा थोडा लालसर होत आला की यामध्ये आपल्याला एक मिरची टाकायची आहे. मिरची मी थोडीशी लांबटच कापून टाकलेली आहे, म्हणजे भातामध्ये ती सर्वत्र अशी पसरत नाही आणि खाताना देखील आपल्याला लगेच काढता येते. कांदा आणि मिरची छान अशी परतवून झाली की यामध्ये एक मध्यम टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घालायचे आणि परतवून घ्यायचे 2 मिनिटं. हे सर्व करत असताना गॅसची आच मोठीच ठेवायची. टोमॅटो आता छान असा नरम झाला आहे तेव्हा गॅसची आच कमी करा. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. तर पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त हळद टाकायची आणि माझ्याकडे असलेला मसाला थोडा तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचाच घालत आहे. तर तुमच्याकडे तिखट नसेल तर 1 चमचा तरी घाला, कारण आपण यामध्ये मिरची देखील घातलेली आहे. तर यामध्ये 2-3 कोकम मी असे तोडून घेतले, तेही टाकले आणि आता चांगले परतवून घेऊया. याआधी मी तुम्हाला सुका करंदी भात दाखवलेला आहे, तोही खूप छान होतो. जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, एकदा नक्की बघा आणि करून बघा, खूपच छान होतो. तर आपण टाकलेले मसाले आता परतवून झालेले आहेत. आता यामध्ये सुका जवला टाकूया जो आपण धुवून घेतलेला आहे. आता जवळा यामध्ये छान असा परतवून घ्या.
जवळा चांगला परतवून झाला की यावरती ठेवायचं झाकण आणि गॅसच्या इथे कमीच ठेवा आणि 5 मिनिटं चांगला शिजू द्यायचा आहे. तर 4-5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि आपण हा जो तांदूळ धुवून घेतला आहे हा यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर चांगला मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी तुम्हाला 0.75 इंच वर येईल इतपत तरी टाकायचं आहे. तांदळाच्या 0.75 इंच वर आला पाहिजे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि परत एकदा मिक्स करून घ्या. गॅसची आच आता इथे मध्यम करा आणि हा भात चांगला उकळ येईपर्यंत शिजू द्या. तर आता इथे एक मोठा उकळ आलेला आहे, तेव्हा गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि एकदा परतवून घ्यायचा आहे आणि हे छान असं शिजू द्यायचं. आता थोडं पाणी सुकत आला की नंतर मी तुम्हाला दाखवते काय करायचं ते. आता इथे बघा भाताचं पाणी कमी झालेलं आहे, तेव्हा एकदा भात परतवून घ्यायचा आहे आणि भात अर्धा कच्चा असतानाच यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवरती हे 5 मिनिटं चांगलं शिजू द्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर आपला सुका जवळा भात तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.